नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र बुलढाणा जिल्ह्यातून आलेले आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझं नाव रवी खोटे. मी लोणार सरोवर येथून आलेलो आहे, बुलढाणा जिल्हा. पेरू लागवड करायची इच्छा आहे.
अ, सर, यापूर्वी आपण अ, कुठली कुठली पिकं शेतामध्ये आपल्या घेतलीत?
यापूर्वी डाळिंब घेतले आहे, द्राक्ष घेतलेले आहे, पपई घेतलेली आहे.
हां, बरं बरं. समजा आता तुम्ही डाळिंब, द्राक्ष ह्या पिकात काम केलेलं तुम्ही स्वतः केलंय. आता इथं आपण शेतकरी मित्रांबरोबर चर्चा केली, डाळिंबाला किंवा द्राक्षाला जे फवारण्याचा जो खर्च असतो औषधाचा वगैरे, त्या तुलनेत म्हणजे आपल्याला ह्या पिकाचं कसं वाटलं?
डाळिंब आणि द्राक्ष पिकं हे जवळपास सेन्सिटिव्ह आहे आणि द्राक्ष पिकाला जवळपास ऐंशी ते नव्वद फवारण्या कंटिन्यू लागतात.
हां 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 हां.
तसं पेरू बागेला नाही आहे, पेरूला कमी आहे फवारण्या आणि डाळिंबाला सुद्धा पण जास्त आहे सेन्सिटिव्ह असल्यामुळे.
आता आता ह्या बागेची जी छाटणी आहे ती आपण तसे जानेवारी महिन्यामध्ये केलेली आहे आणि बागेच्या एक वर्षाच्या वयात आपण पहिली छाटणी केली त्याची. आता ही पहिलंच पीक आहे, तर आपले शेतकरी मित्र सुद्धा जवळ आहेत. तर आता ह्याला जवळपास म्हणजे झाडाला एका एका झाडाला अंदाजे किती फोम बसले? तर
ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद लेवल आहे सरासरी.
आपली झाडांची संख्या किती आहे?
नऊशे पस्तीस आहे.
नऊशे झाड आहेत आणि फोमची संख्या किती आता बसलेली?
हं. हं, जवळजवळ ऐंशी चौऱ्याऐंशी हजार बसलेत, चौऱ्याऐंशी जास्त.
तर समजा झाडाला नव्वदच्या आसपास आता फळाची संख्या आहे. अंदाजे आपल्याला तीनशे ग्रॅम जरी फळाचं वजन आलं तरी साधारण आठ त्रिक चोवीस, जवळपास वीस टन तर माल फिक्स निघतो आपल्याला. तर वीस ते पंचवीस टन माल निघाला, सरासरी तीस रुपयाने जरी माल तो विकला. आता आपण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या महिन्यामध्ये माल आणण्यासाठी ही बाग छाटली होती. तर आता बरोबर त्या ठोकतळ्यामध्ये आपला माल येतोय आणि त्या टायमिंगमध्ये चाळीस ते साठचं सरासरी चाळीस ते साठ रुपयाचा दर शंभर टक्के आपल्याला मिळत असते. तर आता दुसरी एक इथं आपण पद्धत अवलंबली ती काय आहे, तर आता काही ठिकाणी तुम्ही सदाबहार वगैरे यूट्यूबवर सुद्धा पाहत असाल किंवा सदाबहार पेरू हे ऐकत असाल, तर सदाबहार आणि तैवान पिंक एकच असतो. तर इथं ते सुद्धा आता सदाबहार म्हणजे कसं की ते झाड वर्षभर फळ देतं असं म्हणजे सदाबहार झालं ते, त्याला बहार वारंवार येतो. तर इथं आपण काय केलंय की पहिला जो माल आहे आपला तो पहिला माल धरला की तिसऱ्या पानावर याचा शेणा मारलाय. तर आता दुसरा जो बहार आपला आहे त्याला पूर्ण सेट होऊन निघालाय बहार. तर ह्या बहाराला सुद्धा जवळपास पहिली नव्वद फळाची संख्या असताना सुद्धा वरी पन्नास साठ फळाची संख्या आहे. आता तुम्ही समक्ष पाहिलंय.
हां, बरं.
आता हा माल हार्वेस्टिंगला आला पहिला की दुसरा माल फोम बसवा येतो, म्हणजे पहिला हार्वेस्टिंग संपून गेली की दुसरी फोम बसवा येणार. आणि दुसरा जो माल आहे आपला तो सुद्धा आपण बरोबर नवरात्रामध्ये आणतोय. वर्षाच्या सरासरी हायेस्ट भाव जे पेरूला आपल्याला नवरात्रामध्ये मिळत असते तर, आणि त्या नवरात्राच्या पिरियडमध्ये सुद्धा आपला माल डबल येतोय, म्हणजे दोन वेळा बहार आपल्याला भेटतोय, एका छाटणीमध्ये दोन बहार ही पद्धत झाली. आपण पहिली छाटणी जानेवारीमध्ये केली, त्याचा मार्च महिन्यामध्ये शेंडा पंच केला. तो मार्च महिन्यामध्ये शेंडा पंच केलेल्या मालाची सेटिंग आता झाली. आता जून महिना चालू आहे आणि ह्याचा जो फोम आहे बसवायचा तो ऑगस्ट महिन्यामध्ये येईल. आणि पहिल्या मालाचे हार्वेस्टिंग जे आहे ते हार्वेस्टिंग आता जुलै महिन्यामध्ये चालू होईल आणि दुसऱ्या मालाचे हार्वेस्टिंग सप्टेंबर महिन्यात चालू होईल. असं डबल बहाराचं जे नियोजन आहे, एका छाटणीमध्ये दोन बहार, हे नियोजन आपण या प्लॉटमध्ये केलं आहे. आम्ही गेल्या वर्षी सुद्धा हा प्रयोग सक्सेस केला आहे. आम्ही डायरेक्ट छाटणी करून सुद्धा बहार धरला होता गेल्या वर्षी. तर अशा पद्धतीनं जर व्यवस्थित चांगलं व्यवस्थापन आपण पेरू शेतीमध्ये केलं तर शंभर नाही एक हजार टक्के आपल्याला एकरी पाच लाखाचं हमखास उत्पन्न पेरू देऊन जातोय. सर, आता तुम्हाला मी दोन चार बागा दाखवल्या समजा, तर आमचं जे एकूण व्यवस्थापन आहे किंवा आमची जी काम करण्याची पद्धत आहे ती आपल्याला कशी वाटली सर?
नाही, तुमच्या सर्व बागा बघितल्या आणि सर्व बागाच नियोजनबद्ध काम असल्यामुळे आणि पेरू बागा झाडं पण चांगले डेव्हलप झालेले आहे, त्या चांगले आहेत ते झाडं.
सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार.
नमस्कार.
धन्यवाद.